1967 साल होतं, जेव्हा ग्रीसच्या किनाऱ्यापासून फक्त काही किलोमीटर अंतरावर समुद्रात असं काहीतरी सापडणार होतं जे येणाऱ्या काळात ऐतिहासिकदृष्ट्या खूप महत्वाचं आणि आश्चर्यकारक ठरणार होतं. कारण समुद्राच्या तळाशी लपलेलं होतं एक असं शहर जे तब्बल 5500 वर्ष जुनं होतं. रस्ते, घरं, इमारती, मातीची भांडी आणि अगदी स्मशान सुद्धा. या शहराचं सगळं काही समुद्राच्या पाण्याखाली लपलेलं होतं. पण मग हे शहर कसं सापडलं? इथे कोण राहायचं? आणि सगळ्यात मोठा प्रश्न की इतकं सुंदर आणि नियोजित शहर समुद्राच्या तळाशी गेलं तरी कसं? चला तर मग जाणून घेऊया समुद्र तळाशी लपलेल्या रहस्यमयी शहराची गोष्ट या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय गाजावाजा. तर ही गोष्ट 1967 सालची. ग्रीसच्या किनाऱ्यापासून काही किलोमीटर अंतरावर एक छोटंसं बेट आहे ज्याचं नाव आहे एलाफोनिसोस. या बेटाजवळ समुद्रात एक माणूस डुबकी मारायला गेला ज्याचं नाव होतं निकोलस फ्लेमिंग. निकोलस हा समुद्रातल्या गोष्टींचा शोध घेणारा एक एक्सपर्ट होता, म्हणजेच मॅरिटाईम आर्किओलॉजिस्ट. तो नेहमीच समुद्रात काहीतरी नवीन शोधण्याच्या मागे लागायचा, पण बऱ्याचदा त्याला रिकाम्या हातीच परतावं लागायचं. पण यावेळी त्याचं नशीब पालटणार होतं. समुद्रात 13 फूट खोलवर डुबकी मारताना निकोलसच्या नजरेस काही विचित्र दगड दिसले. हे दगड बाकीच्या दगडांपेक्षा खूपच वेगळे होते. त्यांचा आकार अगदी व्यवस्थित एका विशिष्ट पॅटर्न मध्ये होता. म्हणजे हे दगड नैसर्गिकरित्या तिथे आलेले वाटत नव्हते. निकोलसच्या मनात प्रश्न आला, हे असं काय आहे? त्याची उत्सुकता वाढली आणि त्याने ठरवलं की आता यापेक्षा खोलवर जायचं आणि याचं रहस्य शोधायचंच. जेव्हा तो आणखी खोलवर गेला तेव्हा त्याला धक्काच बसला, कारण त्या दगडांचा आकार काही वेगळाच नव्हता, तर ते खरं तर एखाद्या दगडी किल्ल्याचे दगड होते. आणि हे दगड समुद्रात तब्बल हजारो चौरस मीटरच्या परिसरात पसरले होते. आता निकोलसला खात्री झाली की इथे काहीतरी खूप मोठं आहे, पण हे नेमकं काय हे त्याला जाणून घ्यायचं होतं. तो परतला आणि पुढच्या वेळी निकोलस पूर्ण तयारीनिशी परत आला. त्याच्यासोबत एक संपूर्ण टीम होती आणि जेव्हा त्याने समुद्रात डुबकी मारली तेव्हा त्यांना जे दिसलं ते पाहून ते सगळे थक्क झाले. समुद्राच्या तळाशी मातीची भांडी, वेगवेगळ्या प्रकारची हत्यारं आणि अगदी कच्च्या रस्त्यांचे अवशेष सुद्धा सापडले. म्हणजे ही काही छोटीशी वस्ती नव्हती, तर एक संपूर्ण नियोजित शहर होतं. निकोलसने तब्बल हजारो वर्षांपूर्वी नष्ट झालेल्या एका शहराचे अवशेष शोधून काढले होते. या शहराला नाव देण्यात आलं Pavlopetri. आणि यानंतर जगभरातल्या आर्किओलॉजिस्टची आणि संशोधकांची या शहराने झोपच उडवली. हे शहर किती मोठं होतं, इथे कोण राहायचं आणि का बरं इतक्या रिमोट जागी इतक्या नियोजन पद्धतीने हे शहर बांधलं गेलं असेल?
आणि सगळ्यात मोठा प्रश्न, हे अटलांटिक शहर तर नाही ज्याबद्दल ग्रीक फिलॉसॉफर प्लेटोने 11,000 वर्षांपूर्वी लिहिलं होतं? प्लेटोने त्याच्या टिमियस आणि क्रिशियस या दोन पुस्तकांमधून अटलांटिस नावाच्या एका भन्नाट शहराची आणि तिथल्या लोकांची गोष्ट लिहिली होती. त्याने असं लिहिलं होतं की अटलांटिस हे एक असं शहर होतं जे एका मोठ्या बेटावर वसलं होतं, जिथे समुद्राचा देव राहायचा. इथे राहणारी लोक खूपच श्रीमंत आणि ताकदवान होती. त्यांच्याकडे सोनं, चांदी आणि ओरिचल्कम नावाचा एक खास धातू होता, जो त्या काळी सोन्याहूनही मौल्यवान होता. तिथे राहणारी लोक आत्ताच्या माणसांपेक्षा कैक पटीने ऍडव्हान्स होती आणि ते स्वतःला देव मानायचे. सगळी चैन आणि वैभव असूनही अटलांटिसची लोक गर्विष्ठ होत गेली. ते आपली संपत्ती आणि ताकद नीट हाताळू शकले नाहीत. प्लेटो सांगतो की यामुळे ग्रीकांचा एक देव झियूस याला राग आला आणि त्याने अटलांटिसला शिक्षा दिली आणि एका रात्रीत भूकंप आणि पूर येऊन सगळं शहर समुद्रात बुडालं आणि फक्त चिखलाचा ढीग उरला. आता या सगळ्या प्रश्नांची उत्तरं शोधणं सोपं नव्हतं. अनेक वर्ष गेली पण कोणालाच याचं रहस्य उलगडता आलं नाही. पण जसजशी टेक्नॉलॉजी ऍडव्हान्स होत गेली तसं पुन्हा एकदा Pavlopetri वर संशोधनाला सुरुवात झाली. युनिव्हर्सिटी ऑफ नॉटिंगहॅमचे डॉक्टर जॉन हेंडरसन यांनी नवीन टेक्नॉलॉजीच्या मदतीने या रहस्यमयी शहरावर संशोधन सुरू केलं. या संशोधनात त्यांना अशा काही गोष्टी सापडल्या ज्याने सगळ्यांना आश्चर्याचा धक्काच बसला. त्यांना दगडांपासून बनवलेलं एक हत्यार सापडलं, ज्याचा वापर गहू किंवा इतर धान्य दळण्यासाठी व्हायचा. मातीची तुटलेली भांडी जी कदाचित हजारो वर्षांपूर्वीच्या स्वयंपाकघरात वापरली गेली असावी. आणि विशेष म्हणजे जवळपास 50 कबरी सुद्धा सापडल्या. हो, या शहरात राहणाऱ्या लोकांनी त्यांच्या मृत्यूची निशाणी सुद्धा मागे सोडली होती. पण फक्त डुबकी मारून या शहराचं रहस्य पूर्णपणे उलगडणं शक्य नव्हतं. मग यासाठी वापरण्यात आली सोनार टेक्नॉलॉजी. आता सोनार म्हणजे काय, तर हे एक असं यंत्र आहे जे पाण्यात खास साऊंड वेव्ह सोडतं. या वेव्ह समुद्रातल्या वेगवेगळ्या गोष्टींना आदळून परत येतात आणि मग कॉम्प्युटरच्या मदतीने त्यांचं 3D model बनवलं जातं. Pavlopetri च्या सोनार स्कॅनिंग नंतर जे 3D model तयार झालं त्याने सगळ्यांना पुन्हा एकदा चकित केलं. समुद्राने लपवलेलं हे शहर आता स्पष्ट दिसू लागलं. इमारती, किल्ल्याचा पाया, छोटी मोठी घरं आणि अगदी मोठ्या इमारती सुद्धा दिसत होत्या. या मोठ्या इमारती कदाचित त्या काळातली गव्हर्नमेंट ऑफिसेस असतील किंवा एखाद्या मोठ्या नेत्याचं घर असेल आणि मधल्या मोकळ्या जागेत कदाचित बाजारपेठ किंवा खेळाचं मैदान असेल. सगळ्यात आश्चर्याची गोष्ट म्हणजे या सगळ्या इमारती एका व्यवस्थित पॅटर्न मध्ये बांधलेल्या होत्या, जसं आजच्या आधुनिक शहरांमध्ये पाहायला मिळतं. म्हणजे हे शहर एका अतिशय शिस्तबद्ध सभ्यतेच्या लोकांनी बांधलं होतं. आता या शहरात साधारण 5000 लोक राहायचे असा अंदाज आहे. पण ही लोक कोण होती आणि हे शहर नेमकं कधी बांधलं गेलं? संशोधकांना सापडलेल्या मातीच्या भांड्यांवर कार्बन डेटिंग केली आणि त्यातून कळलं की हे सगळं 5500 वर्षांपूर्वीच आहे. म्हणजे हे शहर ब्रॉन्झ युगातलंय, ज्या काळात माणूस दगडांपासून घरं बांधायचा.
आता प्रश्न पडतो की इतक्या रिमोट जागी इतकं नियोजित शहर कसं आणि का बांधलं गेलं? याचं उत्तरही संशोधकांना सापडलं. Pavlopetri ची जागा अशी होती जिथून जगभरात व्यापार करणं सोपं होतं आणि इथे सापडलेल्या अवशेषांमधून असं कळलं की हे शहर त्या काळातलं एक मोठं उत्पादन केंद्र होतं, विशेषतः कापडाचं. हो, इथे सापडलेल्या हजारो छोट्या दगडांवरून कळलं की या दगडांचा वापर कापड विणताना धागे ताणण्यासाठी व्हायचा. म्हणजे 5500 वर्षांपूर्वी इथली लोक कापड बनवून ते जगभरात निर्यात करायची. पण मग इतकं गजबजलेलं शहर समुद्रात बुडलं कसं? आता संशोधकांचा असा अंदाज आहे की कदाचित एका भयानक भूकंपामुळे हे शहर रातोरात उद्ध्वस्त झालं. समुद्राची पातळी वाढली आणि हे शहर पाण्याखाली गेलं. विशेष म्हणजे इथे सापडलेल्या वस्तूंवरून असं दिसतं की इथल्या लोकांना इथून पळून जायला वेळच मिळाला नाही. सगळं काही तसंच मागे राहिलं. भांडी, हत्यारं आणि अगदी त्यांचं आयुष्यही. ते काही असो, पण Pavlopetri हे अटलांटिस आहे का हे अजूनही रहस्यच आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.